समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर बलात्कार. उच्चशिक्षित तरुणीला लग्नाचे खोटे आमिष दाखवून केली फसवणूक. आरोपीवर ॲट्रॉसिटीसह बलात्काराचा गुन्हा दाखल. लग्नाचे आमिष दाखवून एका उच्चशिक्षित तरुणीवर वेळोवेळी शारीरिक संबंध केल्याप्रकरणी एका युवकाविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे तक्रारदार महिलेने जाब विचारला असता आरोपीने तिला जातीवाचक शिवीगाळ करून अपमानित केले. या प्रकरणी आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट ऑब्लिक एक, एकोणसत्तर आणि ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कलम तीन ऑब्लिक एक आर एस सह तीन ऑब्लिक दोन गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार महिला तळोदा येथील रहिवासी असून प्रशांत गोसावी, राहणार तहावत, तालुका तळोदा हा विवाहित आहे. त्याने कौशल्य विकास नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पीडितेशी ओळख निर्माण केली. ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दीड वर्षाच्या काळात त्याने पीडितेला लग्नाचे खोटे आश्वासन देत तळोदा परिसरसह नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील लॉजवर पीडिताला घेऊन जात तिच्या इच्छेविरुद्ध वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. सदर आपली फसवणूक झाल्याच्या कळल्यानंतर पीडित महिला याने तळोदा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपीवर ॲट्रॉसिटीसह बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये करीत आहे.